नमस्कार शेतकरी मित्रांनो, अखेर शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे आणि पीक विम्यासंदर्भात अपडेट आहे. मित्रांनो, दोन हजार चोवीसमध्ये खरीप पिकांचं खूप काही मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं होतं आणि अशा नुकसान भरपाईसाठी राज्य शासनाकडनं अग्रिम पीक विमासुद्धा देण्यात आला होता. एकशे एकोणसाठ कोटी रुपये एवढा वाटप झाला होता. पण टोटल जी काही रक्कम होती ती तीनशे चौऱ्याहत्तर कोटी एवढी रक्कम होती आणि उर्वरित रक्कम वाटपासाठी राज्य शासन वाट पाहत होतं. त्याच्यामध्ये दिरंगाई देखील झाली आणि अंबिया बहार फळ पीक विमा योजनेमध्ये जे काही शेतकरी लाभार्थी झाले होते अशा शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाकडनं आज एक GR काढण्यात आला. या जी आरच्या माध्यमातून कुठल्या कंपन्या आहेत, किती शेतकरी आहेत, किती अमाऊंट पेंडिंग आहे, कधीपर्यंत येईल ते अगदी थोडक्यात एका मिनिटात जाणणार आहोत. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, शेअर करा. बघा, टोटल तीनशे चौऱ्याहत्तर कोटी रुपयांचा हा जो काही पीक विमा होता हा शेतकऱ्यांसाठी वाटप करण्यात आलेला राहिलेला होता. याच्यामध्ये एकशे एकोणसाठ कोटी रुपये ऑलरेडी वाटप झाले होते आणि उर्वरित जी काही दोनशे तीन कोटी रुपये चौऱ्याहत्तर लाख अठरा हजार पाचशे पंचावन्न रुपये एवढी जी काही रक्कम आहे ही रक्कम वाटपासाठी राज्य शासनाकडनं आज दिनांक बावीस सप्टेंबर रोजी एक GR काढण्यात आला. आता या जी आरच्या माध्यमातून चार कंपन्या आहेत, त्या चार कंपन्या भारतीय कृषी कंपनी, भारतीय कृषी विमा कंपनी, बजाज अलायन्स आहे, फ्युचर जनरल इन्शुरन्स कंपनी आहे, युनिव्हर्सल सॉम्पो ही जी काही कंपनी आहे या कंपनीच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी हे जे काही राहिलेला पीक विमा आहे हा पीक विमा आता वाटपासाठी मंजुरी देण्यात आली आणि शासनाचा जो काही हिस्सा राहिलेला होता दोनशे तीन कोटी रुपये टोटल शासनाचा हिस्सा देखील याच्यामध्ये देण्यात आलेला आहे. आता टोटल जी काही दोनशे तीन कोटी रुपये ही रक्कम लवकरात लवकर जे काही शेतकरी पात्र झाले होते दोन हजार चोवीसचा आहे मित्रांनो, तर त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम लवकरात लवकर ट्रान्सफर करण्यात येणार आहे. आता लवकरात लवकर म्हटलं म्हणजे काही लवकरात लवकर आपण म्हणतो, GR काढल्यानंतर देखील याला एक महिना दीड महिना लागून जातो, पण तरीही जर लवकर झालं तर याचा अपडेट आपण नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. त्यामुळे तुम्ही घाबरू नका. सगळे काही अपडेट आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून मोजकेच अपडेट आणि व्यवस्थित अपडेट आपण देत असणार आहे. त्यामुळे आता ही जी काही दोनशे तीन कोटी रुपये रक्कम आहे ती शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी ट्रान्सफर होईल, कधी त्याचं नियोजन करण्यात येईल, डी बी टीच्या माध्यमातून कसे ट्रान्सफर होतील ते पण आपण बघणार आहोत मित्रांनो. त्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.